नमस्कार मंडळी, तेलाचा एक थेंबही न वापरता आपण आज या दोन थाळ्या बनवलेल्या आहेत. एकदम स्वादिष्ट आहेत आणि तेलाचा अजिबात वापर आपण यामध्ये केलेला नाही. आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त आहेच, त्याचबरोबर आठवड्यातून किंवा महिन्यातून तरी म्हणा एक दोन वेळेस अशी थाळी नक्कीच ट्राय करून बघा. चला तर रेसिपी सुरुवात करूया, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर एक वाटी आपण छोले रात्रभर भिजू घातलेले होते. आता त्याला आपल्याला कुकरला लावून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतलेले होते आधीच, त्यामुळे मी पाण्यासहित तसेच टाकलेले आहेत. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतोय आणि टोमॅटोची प्युरी आपण करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची आपण बारीक कट करून टाकलेली आहे. आवडीनुसार टाकायची असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, तीही त्यामध्ये टाकलेली आहे. जाडसर टोमॅटो त्यामध्ये चांगला लागणार नाही, यासाठी आपण प्युरी करून घेतली. त्याचबरोबर त्यामध्ये आपण लसण आणि अद्रकाची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सगळं झाल्यावर त्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकले आणि एक चिमूटभर इतका खायचा सोडा टाकलेला आहे. खायच्या सोड्याने छोले जे आहेत ते एकदम चांगले सॉफ्ट असे उकडले जातात आणि त्यासाठीच आपण इथे चिमूटभर सोडा टाकला आहे. त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत, ज्यामध्ये आपण दालचिनी आणि तेजपत्ता टाकलेला आहे. आता कुकरचं झाकण लावून बारीक गॅसवर चार ते पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या. जोपर्यंत आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत छोल्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. येथे आपण एका वाटीमध्ये चमचाभर लाल तिखट, पाव चमचा आपण हळद घेतलेली आहे, जाडसर वाटलेली जिऱ्याची पूड आहे, त्याचबरोबर गरम मसाला, छोले मसाला आणि धनेपूड आपण येथे घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण येथे मीठ घेतलेलं आहे. तिखट टाकताना थोडंसं कमी टाका, म्हणजे रेग्युलरमध्ये आपण जितकं वापरतो त्यापेक्षा थोडंसं कमी टाकायचं, कारण तेल नसल्यामुळे तिखटाचं प्रमाणही जास्त तिखट लागण्याची शक्यता असते, त्यासाठी थोडंसं तिखट आपण इथे कमी टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर पाव चमचा आपण हिंगसुद्धा यामध्ये टाकलेला आहे. पाणी टाकून व्यवस्थित आपण याला पेस्ट करून घेतले, साईडला ठेवूयात. आता लागले हात लगेच आपण कोशिंबीर बनवून घेतो. यासाठी येथे मी दही घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे जितक्या वेजेस असतील तेवढ्या आपण त्यामध्ये टाकून घ्यायच्या. तेथे मी गाजर, टोमॅटो, काकडी, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, ती त्यामध्ये आपण टाकून घेऊयात. तुमच्याकडं मुळा, बीट वगैरे असेल तर तीही तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता सगळे पदार्थ आपण एकत्र करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला लसण अद्रकाची पेस्ट टाकायची.
आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपण येथे टाकून घेतलेलं आहे. आता याला सगळ्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर आणखीन थोडंसं दही आपण यामध्ये ॲड करू शकतो. आणि येथे आपली ही कोशिंबीर बनून तयार होते. चला तर कोशिंबीर झालेली आहे. लागली ह्यात लगेच आपण जिरा राईस बनवून घेतोय. यामध्ये आपण तेलाचा वापर न करता जिरा राईस बनवतोय. तर येथे आपण नॉर्मल जे आपण तांदूळ खातो तो घेतलेला आहे. इथे मी कोलम घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मटार टाकून घेऊयात. त्याचबरोबर चवीसाठी मीठ आपण त्यामध्ये टाकून घेतोय. त्यामध्ये तेल आणि तूप यापैकी कोणताच वापर न करता आपण हा बनवतोय. तर त्याचबरोबर पाव चमचा आपण येथे जिरं घेतलेलं आहे, ते त्यामध्ये टाकायचे आणि पाणी टाकून साधारण एक वाटीसाठी दोन ते अडीच वाट्या पाणी पुरेसं होतं. व्यवस्थित आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकून शिजवून घेऊयात. बारीक गॅसवर कुकरला लावलं तर दोन शिट्ट्यामध्ये चांगलं शिजतो आणि मी इथे पातेल्यामध्ये ठेवते, त्यामुळे पंधरा मिनिटे तरी लागतील. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित एक वेळेस मिक्स करून घेऊयात आणि याला आपल्याला शिजायला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं भात शिजते तोपर्यंत आपण आता छोले बनवून घेऊयात, कारण आपले छोले चांगलेसे शिजलेले आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा एकदम चांगल्या प्रकारे छोले शिजलेले आहेत. तर चला सुरुवात करूयात. येथे आपण पॅनमध्ये सगळे छोले काढून घेतलेले आहेत. जिरे वगैरे आपण आधीच टाकलेले होते, त्यामुळे मग परत त्याला दुसरं काही टाकायची गरज पडत नाही. जो मसाला आपण पेस्ट करून घेतलेली होती ती त्यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे आणि या सगळ्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे मंडळी, छोल्याला चांगली अशी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. मसाला वगैरे आपण सगळं आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे दुसरं काही टाकायची गरज आपल्याला पडणार नाही. आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत इकडे बघू शकता आपला भात जो आहे तो एकदम चांगल्या प्रकारे शिजून तयार झालेला आहे. आणि आता छोलेसुद्धा चांगली अशी उकळी आलेली आहे. आता थोडंसं दाटसर व्हावं यासाठी आपल्याला छोले जे चांगले शिजलेलेच आहेत त्याला आपल्याला थोडंसं चमच्याच्या मदतीने मधल्यामध्ये असं दाबून किंवा मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं आहे, गाढसर आपले हे छोले बनवून तयार होतात, जास्त पाणी पाणी दिसत नाही. तर बघू शकता एकदम चांगली दिसायलासुद्धा एकदम चांगली अशी हे दिसतात आणि चवीलासुद्धा एकदम उत्तम असे झालेले आहेत. फक्त यामध्ये तेलाचा वापर आपण केलेला नाही, बाकी सगळे जिन्नस जसे असतात तसेच आपण यामध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे टेस्टमध्ये फरक पडत नाही. चला तर आता लगेच थाळी वाढून घेऊयात. आपण केलेली कोशिंबीर वाढून घेतलेली आहे, त्याचबरोबर जी आपण छोल्याची भाजी बनवलेली आहे तीही त्यामध्ये वाढून घेऊयात.
बघू शकताय दाटसर आहे, खाण्यासारखी झालेली आहे, चवीला सुद्धा उत्तम झालेली आहे. आता त्याचबरोबर आपण इथे फुलके करून घेतलेले होते. सहसा फुलके बनवण्याचा व्हिडिओ म्हणजे काय तेवढं काही अवघड नसतं, त्यामुळे मी इथे दाखवलेले नाहीत. आणि त्याचबरोबर आपला हा जिरा राईस बनवून तयार झालेला आहे, तोही आपण वाढून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली ही एक थाळी बनवून तयार झालेली आहे. मंडळी, व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर दुसरी थाळी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे आता आपण फुलके बनवणार आहोत, त्यामध्ये आपण बीटाचा वापर करतोय. तर इथे आपण आधी पीठ मळून घेऊयात. साधारण दोन ते तीन वाटे आपण पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता इथे बीटाची प्युरी आपण करून घेतली आहे, ती त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आपण जसा चपातीचा उंडा मळतो सेम तसाच उंडा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. बघू शकता पाणी टाकून चांगलं आपल्याला कणिक हे मळून घ्यायचं आहे. ऐवजी तुम्ही पालक किंवा मेथीचा सुद्धा वापर इथे करू शकता. मुलांना जर पौष्टिक खाऊ घालायचं असेल, जर ते पालक, मेथी किंवा असं बीट वगैरे काही खात नसतील तर डायरेक्ट प्युरी करायची, पिठात मळायची आणि खाऊ घालायची. तर चला पीठ मळून झालेलं आहे. पीठ थोडा वेळ आपण भिजू द्यायचे, तोपर्यंत आपण इथे मेथीची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी एक अर्धा चमचा जिरं आपण टाकलेला आहे. जिरं चांगलंसं भाजून झालंय, त्यामध्ये अर्धा कांदा आपण कट करून टाकून दिलेला आहे. कांदा चांगला हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त परतून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला इथे मेथी आपण कट करून घेतलेली आहे, तिलाही व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत मेथी आपली चांगली अशी सुकली जात नाही तोपर्यंत आपण मेथी परतून घेतली आहे. त्यामध्ये आपण लसण, मिरची आणि शेंगदाण्याचं जाडसर पेस्ट केलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेतली आहे. यालाही व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाचा अजिबात वापर आपण येथे केलेला नाही, तरीसुद्धा भाज्या एकदम चांगल्या झालेल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं धने पावडर टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच दोन चमचे आपण मुगाची डाळ भिजू घातलेली होती ती त्यामध्ये टाकून घेतली आहे आणि या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा रंग यावा यासाठी एकदम पाव चमचा आपण इथे हळद टाकलेली आहे. यालासुद्धा व्यवस्थित मिक्स करून आता आपण यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून घ्यायचे, ज्यामुळे भाजी लवकर शिजेल, डाळही आपले लवकर शिजेल यासाठी. आता चांगली अशी उकळी यायला लागली आहे, त्याला झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचे, तोपर्यंत डाळही चांगली आपली शिजेल. एक सात मिनिटानंतर बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे. पाणी थोडंसं आहे परंतु ते आटलं जाईल. बघू शकता डाळही चांगली अशी आपली शिजलेली आहे. अगदीच गाळ आपल्याला डाळीचा करायचा नाही, हलकशी नकाने कट होईल इथपर्यंत आपल्याला तिला शिजवायचं आहे. आता चला हिला साईडला ठेवून देऊयात. लागले हात लगेच आपण वरण करून घेऊयात. येथे मोहरी आणि जिरं अर्धा अर्धा चमचा आपण घेतलेला आहे. सो त्यालाही आपण कढईमध्ये टाकून चांगलंसं भाजून घ्यायचं आहे. आता चांगलंच ते भाजलेलं आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला टाकून घेतला आहे आणि कांद्यालाही चांगलंसं लालसर किंवा ट्रान्सपरंट हलकंसं होईपर्यंत परतून घ्यायचे. चा कांदा आपला चांगलासा परतावा यासाठी एक इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे कांदा आपला लवकर आणि चांगलासा भाजला जाईल. आता यामध्येच आपण थोडंसं लसण अद्रकाची पेस्ट घेतलेली आहे, ती त्यामध्ये टाकून त्यालाही परतून घेऊयात. त्याचबरोबर येथे एक टोमॅटो आपण बारीक कट करून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकूयात आणि यालाही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि बाकीचे मसाले टाकून घेऊया, ज्यामध्ये धनेपूड अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकलेला आहे, पाव चमचा गरम मसाला टाकून या सगळ्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले मसाले जळू नये त्यासाठी आपण इथे अर्धा कप किंवा अर्धी वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे, ज्यामुळे मसाले करपणार नाहीत आणि त्याचा स्वाद जो आहे तो व्यवस्थित आपल्या भाजीमध्ये उतरेल. तर एक पाच मिनिटे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. चांगलं शिजलेलं आहे आपल्या टोमॅटो आणि कांदा. त्यामध्ये आपण इथे डाळ टाकून घेतलेली आहे. लागतं तितकं पाणी आणखीन टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या सगळ्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता जसं आपलं वरण होतं सेम तसंच हे झालेलं आहे, फक्त तेलाचा वापर नाही इतकंच. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आधी आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे थोडंसं मीठ आणखीन मी इथे टाकलेलं आहे. यालाही व्यवस्थित मिक्स करून चांगली आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता वरणाला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि आपलं हे वरण बनवून तयार झालेलं आहे. तर चला यालाही आपण साईडला ठेवूयात आणि आता लागले हात लगेच आपण फुलके भाजून घेऊयात. मी फुलके लाटून घेतलेले आहेत, लाटताना दाखवलेले नाहीत. त्याचबरोबर भातही आपण डाळीसोबत शिजवून घेतलेला होता, त्यामुळे तोही इथे दाखवलेला नाही. इथे बघू शकता चांगले आपण फुलके लाटून घेतलेत, भाजून घेतोय व्यवस्थित. दोन्ही बाजूंनी चांगलंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजिबात तेल किंवा तूप न वापरता आपण येथे बनवलेल्या आपली ही थाळी बनवून तयार होते आणि आपले फुलकेसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. चला तर पटकन आपली थाळी वाढायला सुरुवात करूयात. आधी वरण वाढून घेऊयात. वरणसुद्धा दाटसर आणि एकदम छान असं झालेलं आहे. त्याचबरोबर येथे आपण मेथीची भाजी वाढून घेतलेली आहे. इथे काकडी होती त्याची मी इथे काकडी कट करून ठेवलेली आहे सॅलड म्हणून. आता त्याचमध्ये आपण जो भात बनवलेला आहे तोही येथे वाढून घेऊयात. त्याच्या साईडला आपण येथे बिटाचे फुलके बनवलेले आहेत, तेही वाढून घेतलेले आहेत आणि आपल्या ह्या दोन्हीही थाळ्या बिना तेलाच्या, एकही थेंब तेल न वापरता बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल नक्की ट्राय करून बघा. आणखी न आवडली असेल कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर नक्कीच करा. चला तर मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओत नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद, बाय बाय.